हॅलो फ्युचर डॉक्टर, आता आपण बऱ्याच दिवसांपासून एक न्यूज बघत होतो की मुलींसाठी फ्री शिक्षण मिळणार आहे, पण त्या फ्री शिक्षणामध्ये mbbs हा कोर्स कोणी आतापर्यंत मेन्शन केला होता का? याची बऱ्याच लोकांना संशय होता की mbbs ला मिळणार की नाही मिळणार आहे, प्रायव्हेटला मिळणार आहे की नाही मिळणार आहे. आज त्याच विषयी आपण थोडंसं बोलणार आहोत. काल जेव्हा अ, श्रीमती काशीबाई नवले यांनी त्यांचं फी स्ट्रक्चर रिलीज केलेलं आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गोष्टी आता समजून आलेल्या आहेत की कुठल्या कॅटेगरीला मिळणार आहे, कुठल्या मुलांना त्याचं बेनिफिट मिळणार आहे, तर त्याच विषयी आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे मुलांसाठी कोणतीही स्कीम अजूनही गव्हर्नमेंटने लागू केलेली नाहीये. जे आहे ते मुलींसाठी स्कीम आहे. फ्री शिक्षणाचा जो स्कीम होती ती फक्त आणि फक्त मुलींसाठी आहे. तर त्यांच्या फीजनुसार आपण आज सांगणार आहोत की कशा फीज तुम्हाला पडणार आहेत आणि ओपनमधून किती फीज भरावी लागतील किंवा मग जे तुमच्याकडे एक्स्ट्राचं सर्टिफिकेट असतं त्याला किती तुम्हाला फीज द्यावं लागेल, आपण त्याच्याविषयी बोलणार आहोत. आपण सगळ्यात पहिलं मुलांविषयी बोलणार आहोत. जर एखादा मुलगा ओपन या कॅटेगरीमधून असेल तर त्याला पूर्ण ट्युशन फीस द्यावी लागेल. त्यानंतर मुलं जर ईबीसी या कॅटेगरीमधून असतील, ओबीसी या कॅटेगरीमधून असतील, ईडब्ल्यू एस मधून असतील तर त्यांना फीसच्या निम्मी फीस त्यांना द्यावी लागणार आहे. त्यानंतर विद्यार्थी जर एस सी आणि एस टीचा असेल किंवा मग V J, N T one, N T two, N T three किंवा मग एस बी सी या कॅटेगरीमधून जर मुलगा असेल तर त्याला तिथे ट्युशन फीज या झिरो लागणार आहेत. तिथे म्हणजे फक्त तुम्हाला तुम्हाला हे द्यावं लागतील, डेव्हलपमेंट फीज द्यावं लागतील. त्यानंतर जर आपण बघितलं, आपण सगळ्यात मेन मुद्दा आपला जो आहे आजचा म्हणजे मुलींचं फ्री शिक्षण, त्याच्याविषयी बोलणार आहोत. त्याच्या फी स्ट्रक्चरवर जर तुम्ही बघितलं, त्यांनी काय सांगितलेलं आहे, ईबीसी ही जी मुलींची कॅटेगरी आहे किंवा मग ईडब्ल्यू एस, ओबीसी आणि एस सी बी सी याच मुलींसाठी झिरो ट्युशन फी लागणार आहे. मुलगी जर प्युअर जनरल या कोट्यामधून असेल तर कुठलंच बेनिफिट या कॉलेजने तरी अजून दिलेलं नाहीये. म्हणजे तुम्ही या कॅटेगरीमधून असाल, ओबीसी असाल, ईडब्ल्यू एस असाल, एस सी बी सी असाल किंवा मग ईबीसी असाल, याच कॅटेगरीमधल्या मुलींना फ्री एज्युकेशन मिळणार आहे. त्यात पण तुम्हाला डेव्हलपमेंट फीज ही जी असेल ती तुम्हाला भरावी लागेल. तिथे कुठलंच कन्सेशन तुम्हाला मिळणार नाही. डेव्हलपमेंट फीचं कन्सेशन फक्त एस सी आणि एस टी या दोनच कॅटेगरीसाठी डेव्हलपमेंट फीचं कन्सेशन तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थिनी जर ओपनमधून असेल तर तिला कुठलंच बेनिफिट मिळणार नाहीये. हे परत परत मी रिपीट का करत आहे, मुलींना असं वाटेल की मी मुलगी असून सुद्धा मला बेनिफिट मिळालेलं नाहीये, पण ते फक्त लिमिटेड कॅटेगरीसाठीच तुम्हाला फ्री शिक्षण गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आज फक्त एका कॉलेजचं नवीन फी स्ट्रक्चर रिलीज झालेलं आहे. आता प्रत्येक कॉलेजचं नवीन फी स्ट्रक्चर यायला चालू झालेलं आहे. तर मग तुम्ही ते सगळं फी स्ट्रक्चर बघू शकताय. त्याच्यानुसार मग तुम्ही कुठल्या याच्यामध्ये बसताय तसं तुम्ही तुमचं फी स्ट्रक्चर बघून घ्या आणि आपण कुठल्या कॉलेजला आपली फीज आपल्याला भरू शकतोय आपण तसं बघून तुम्ही तुमचं ऍडमिशन करू शकताय.
त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या बाहेर एम बी बी एसचं ऍडमिशन होईल किंवा मग डीम कॉलेजला ऍडमिशन होईल, त्या विद्यार्थिनींना कुठलंच बेनिफिट मिळणार नाही. ही स्कीम फक्त महाराष्ट्रापुरती लिमिटेड आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता एखाद्या विद्यार्थ्याने जर युपीमध्ये ऍडमिशन घेतलं किंवा मग कर्नाटकमध्ये ऍडमिशन घेतलं प्रायव्हेट कॉलेजला, तर त्याचं कुठलंच बेनिफिट मुलींना मिळणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. डीम कॉलेजला अजून जी आर आलेला नाहीये किंवा त्याची अजून कुठली अशी ऑफिशियल गोष्ट अजून त्यांनी क्लिअर केलेली नाहीये. तर आपण तात्पुरतं असं गृहीत धरूयात की डीम कॉलेजला मिळेल नाही मिळेल तो पुढचा प्रश्न, पण अजून तरी ते कुठल्याच कॉलेजच्या वेबसाईटवर आलेलं नाहीये. आणि तेच आपलं म्हणणं आहे, एस सी बी सी ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नसतील मुलींकडे स्पेशली, त्यांनी लवकरात लवकर आपले सर्टिफिकेट सगळे काढून घ्या कॅटेगरीचे. तुमची जरी फक्त पेमेंटची रिसीट असेल त्याच्यावर पण तुमचं काम चालून जाईल. जर फ्री एज्युकेशनचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर ते सर्टिफिकेट असणं कंपल्सरी आहे, त्याच्याशिवाय कुठलंच बेनिफिट तुम्हाला मिळणार नाही. सो गव्हर्नमेंट जो निर्णय घेतलेला आहे मुलींसाठी तो ऍक्च्युली खूप चांगला निर्णय आहे. जोपर्यंत ऑफिशियली न्यूज येणार नव्हती तोपर्यंत आम्ही याच्यावर कुठला व्हिडिओ बनवला नाही नव्हता फ्री शिक्षणाचा, पण जेव्हा काल त्यांचं दिसलं जे फी स्ट्रक्चर आहे त्याच्यानुसार आज तो आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. So first of all congratulations ज्या ज्या मुलींना फ्री शिक्षण मिळणार आहे. तर गव्हर्नमेंटना खरंच आभार की त्यांनी खूप चांगला पाऊल मुलींसाठी उचललेलं आहे. So thank you.